भारत वसंत बोदडे, माझी बायको भारती भारत बोदडे, हिचा रॉकमाउंट बिल्डिंगवरून 11व्या मजल्यावरतून पडून 5व्या मजल्यावरती तिचा मृत्यू झाला. तिला हॉस्पिटलला नेलं तेव्हा तिला मृत्यू घोषित केलं. तेव्हा मी बेशुद्ध अवस्थेत असताना सुप्रिया देशमुख हे API आहे, यांनी MLC न करण्यासाठी माझे 2 अंगठे घेतले. आणि मला जेव्हा PM report मिळाली तेव्हा मला माहिती पडलं की तिच्या शरीरातले अंग पूर्णपणे फाटलेले आहे. आणि या केसमध्ये जेवढे बी बिल्डर्समध्ये बिल्डरचे जेवढे बी आहे लोक, त्यांना सर्वांना कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, ही माझी मागणी आहे. अगर नाही झाली असं काही तर 5 दिवसामध्ये अगर त्यांनी नाही केली कारवाई तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे कलेक्टर ऑफिसला ठाण्याला. 12 जूनला माझा मृत्यू झाला माझ्या बायकोचा, तर आत्तापर्यंत मला न्याय मिळालेला नाही आहे. आता न्याय नाही मिळालेला आहे तर मी आता कलेक्टर ऑफिसला जाऊन बसणार आहे. 5 दिवसामध्ये अगर न्याय नाही मिळाला तर मी कलेक्टर ऑफिस ठाणा येथे जाऊन उपोषणला आमरण उपोषण करणार आहे.